या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले भीमरावजी आंबेडकर, ज्यांनी मला इथं येण्याचं निमंत्रण दिलं, संपर्कात राहिले असे ज्येष्ठ पत्रकार आमचे मित्र दिवाकरजी शेजवळकर, या EVM हटाव कृती समितीचे सर्व समन्वयक, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले महाराष्ट्रभरातील कानाकोपऱ्यातून आलेले, परप्रांतातून आलेले सर्व जागृत नागरिक, मित्रांनो, EVM हटाव संविधान बचाव या कार्यक्रमासाठी आपण इथं आलो. अनेक लोकांना असा प्रश्न पडतो की EVM हटवल्याने काय होणार आहे, कसं होणार आहे, कशावरून EVM खराब आहे. मी त्यामधील काही उदाहरण तुमच्या समोर ठेवतो. असं आहे, 2014ला आपण एक मान्य करूया की चला यांनी जे काही कारस्थानं केली, दिल्लीमध्ये अण्णा हजारेला उपोषणाला बसवलं, केजरीवाल वगैरे ही जी काही मंडळी बसली, त्यामुळे देशभर असं एक वातावरण तयार झालं होतं की हे काय आता काँग्रेस हटवल्याशिवाय काय खरं नाही. माझ्यासारख्या पत्रकाराला सुद्धा असं वाटलं त्यावेळेला मोदींनी जे आवाहन केलं की उनको 60 साल दिए भाइयो, मुझे 60 महीने दे दो. मला असं वाटलं की ना बीबी ना बच्चा, काम करेगा अच्छा. पण मला वाटलं नव्हतं की हा निघेल एवढा वा. परंतु त्याच्यानंतर जे काही एकंदरीत कामं पाहिली 2015ला 14ला सत्तेत बसल्यानंतर ज्या पद्धतीने अदानी आणि अंबानीच्या विमानामध्ये हा मनुष्य फिरायला लागला, जे जे काही कामं केले ते देशाच्या आणि याच्या आपल्या त्याच्या बोलण्याच्या विपरीत, सगळेच विपरीत. आणि जेव्हा माझ्या लक्षात यायला लागलं या माणसाने फसवलं आपल्याला. 2014ला यांचे 283 खासदार निवडून आले. जेव्हा वन साइड वातावरण होतं देशामध्ये, असं समजूया आपण 90% वातावरण होतं, म्हणजे शेतकरी, विद्यार्थी, जनरल नागरिक वगैरे सर्वजण असं वाटत होतं चला बदल झाला पाहिजे, चला मान्य करूया. पण 2081 खासदार निवडून आले. त्याच्यानंतर 5 वर्षामध्ये पुलाखालून जेव्हा परत पाणी वाहून गेलं, ज्या वेळेला यांची सगळे रूपं उघडी पडली, तेव्हा अनेक यांची अशी कामं जी होती ती अशी दिसली की हे काही जनतेच्या म्हणजे काय म्हणते हिताची, देशाच्या हिताची नाहीत, असं जेव्हा दिसलं, असं जेव्हा होतं, त्याच्यानंतर यांनी स्वतः म्हटलं की 303 आणि 303च निवडून येतात. यांच्याकडे काय जादूची छडी आहे की कोणी ज्योतिषी बसला यांच्याकडे सांगायला? आणि आता 2019 नंतर 2024 या 5 वर्षामध्ये जर कुठल्याही 100 माणसांना आपण भेटलो आणि त्यांना आपण राजकारणाचा विषय काढला, नेतृत्वाचा विषय काढला, तर 100 पैकी 80 माणसं ही मोदीच्या विरोधात बोलतात, भाजपच्या विरोधात बोलतात. म्हणजे असं असताना हे म्हणतात की अबकी बार 400 पार.
कसं काय शक्य आहे? जेव्हा एवढा विरोधी वातावरण आहे, देशाचा संपूर्ण सत्यानाश केला, जेव्हा सरकारी सर्व कंपन्या विकून टाकल्या, जेव्हा आरक्षण जवळपास संपवून टाकलं, सर्व लोक, सर्व प्रजातीतली लोक, मग ते दलित असतील, व्यापारी असतील, शेतकरी असतील, हे सगळे सरकारच्या विरोधात आहेत. मोदींनी जे काही काम केलं, भाजपने जे काही काम केलं, भाजपने केलेलं नाहीच आहे, हे मोदीचं सरकार आहे. तुम्ही बघा, हा कधीच म्हणत नाही भाजप सरकार आहे, हे मोदी की सरकार, मोदी की गॅरंटी, मैंने किया. यांच्या गाड्या बिड्या फिरतात, त्याच्यामध्ये ते आपलं मोदी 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 चालू असतं. तर सांगायचा मुद्दा असा आहे की यांनी जे काही कामं केलेली आहेत मागील 10 वर्षामध्ये, त्याच्यामुळे देशामध्ये एक असंतोषाचं वातावरण आहे संपूर्णपणे. आणि त्याच्यामध्ये आपण बघतो विद्यार्थी आंदोलन करतायत, बघला भारतीची पोरं बसली, हे काय म्हणतात शिक्षक किंवा म्हणजे आंदोलन कुठं नाही ते शोधा. नुकतंच आमच्या नागपूरला अधिवेशन पार पडलं, तिथं एवढा लोकांचा आक्रोश होता, एवढे आंदोलन होते, आणि ती आंदोलन लोकांना दिसू नये म्हणून मग त्या यशवंत नाही सॉरी आमचं यशवंत स्टेडियमच्या आतमध्ये, हे जसं आता लोकांना दिसू नये म्हणून इकडून बंद तिकडून बंद, कोणाला दिसतच नाही काय आतमध्ये कोण बोंबलतंय, कोंडी करून टाकली. म्हणजे जे आणि तिथं दिल्लीला जा तुम्ही जंतर मंतरला, तिथे आतमध्ये गेला ते इधर बंद उधर बंद उधर बंद. तुम्हाला अरे लोकशाही आहे की हुकुमशाही आहे? तुम्ही प्रयत्न का करतात? आणि कोंबडा झाकोला म्हणून काय सूर्य उगवायचं थांबणार नाही, हे पहिले समजून. आमच्या देशामध्ये आजच्या घडीला ज्या पद्धतीने हे सर्व जनतेचा आवाज दडपण्याचं याचं काम सगळं चालून आहे, या सगळ्या याच्यामध्ये आजच्या घडीला जर सगळ्यात आक्रोशित वर्ग जर कुठला असेल तर तो शेतकरी आहे. 2017ला यांनी म्हटलं होतं, 2017ला की 2022 पर्यंत आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करून देऊ, दुप्पट करून देऊ. म्हणजे यांनी काय म्हटलं होतं मोदींनी, लागत से दुगना, लागत से दुगना करून देऊ. तुम्ही एक लक्षात घ्या, आपण महामूर्ख आहोत पहिले आपण समजून घेतलं पाहिजे. त्यांनी म्हटलं लागत से दुगना कर देंगे. आमचं चुकलं, आम्ही त्यांना विचारलं नाही की लागत से दुगना क्या. आज आम्हाला कळतंय की लागत से दुगना खर्चा कर देंगे तुम्हारा, आज जितना है उससे दुगना कर देंगे खर्चा और तुम्हारा भाव आधा कर देंगे. असंच झालं, भाव अर्धे झाले. म्हणजे जे सोयाबीन 2 वर्षा अगोदर मी 10,000 विकलं ते मी 4,000 विकतोय. जो कापूस मी 16,000 विकला होता तो आता 6,000 विकतोय. इतके वाईट आणि खर्च माझे दुप्पट वाढून गेले, दुप्पट वाढून गेले. म्हणून मोदीजी जे बोलतात ते करतात. त्यांनी काय म्हटलं, अच्छे दिन आएंगे. आपण चुकलो, त्यांना विचारलं नाही अच्छे दिन किसके भैया, कोणाचे अच्छे दिन? त्यांनी आणले, त्यांच्या पक्षाचे आणले, RSSचे आणले, त्यांचे हे दोन आहे हम दो हमारे दो वाले अडानी अंबानी त्यांचे अच्छे दिन आणले.
ते खोटं कुठं बोलले? जे म्हणतात ते करतात. महामूर्ख आपण आहोत, कमी बुद्धीचे आपण आहोत, आपल्या लक्षात येत नाही. आमच्या बापदाद्यांनी सांगितलं होतं की शेठजी भटजीच्या हातामध्ये राज्य देऊ नका, आम्ही दिलं, भोगा आपल्या कर्माची फळं. आज काय झालेलं आहे साधं सरळ, आज जे काय दिसत आहे देशामध्ये आपण बघितलेलं आहे, सरकारी उपक्रम सगळे विकून टाकले, सरकारी नोकऱ्या संपवून टाकल्या आणि मग याचा आक्रोश लोकांसमोर दिसू नये तर मग जरांगे उभा केला, हे आरक्षण, अरे बाबा सरकारी नोकऱ्या संपल्या, म्हणजे सरकारी उपक्रम संपले, सरकारी नोकऱ्या संपल्या, 68,000 शाळा विकून टाकल्या. त्याच्यानंतर याच्या पुढच्या नोकऱ्या ह्या फक्त कंत्राटी पद्धतीनं, त्याच्यासाठी नो एजन्सी पासून बसल्या तिथे 1 वर्षापासून मला कळलं. यांना विचारलं किती लोक तुम्हाला भेटायला आले, म्हणजे एकही भेटायला आला नाही अजून सरकारतर्फे. ते आमच्या नागपूरला अधिवेशन झालं, तिथं साहेब एवढे लोक बोंबलत होते, एक सरकारी अधिकारी साहेब, नायब तहसीलदार कोणीही भेटायला आलेला नाही आहे कोणाही याच्यामध्ये, मंत्री तर सोडा हो. इतकं देशामध्ये लोकशाहीचा गळा घोटणं रोज सुरू आहे आमच्या देशामध्ये आणि याच्यामध्ये व्यापार उद्ध्वस्त झालेला आहे. परंतु आपण बघितलाय तिकडे श्रीलंका उद्ध्वस्त झाला, पाकिस्तान उद्ध्वस्त झाला, भारत उद्ध्वस्त झाला नाही. त्याचं कारण साधं सरळ, ते दोन का देश उद्ध्वस्त झाले का अन्य धान्यामध्ये मागे आहेत, लोक उपाशी मरायला लागले ना तेव्हा रस्त्यावर आले श्रीलंकेला. आमच्या देशामध्ये शेतकऱ्याच्या म्हणतात ना आयजीच्या जीवावर बायजी उदार, शेतकऱ्यांच्या जीवावर प्रत्येकाला 55 किलो धान्य देणं चालू आहे. त्याच्यामुळे या देशामध्ये अशा असंतोष नाही. हे स्वतः सांगतात की आम्ही 80 कोटी लोकांना, 84 कोटी लोकांना रोज, सॉरी महिन्याला म्हणजे अन्नधान्य देतो 55 किलो, आणि आम्ही 25 कोटी लोक दारिद्र्यरेषेखालचे आणले. म्हणजे 25 कोटी आणि 80 कोटी म्हणजे 105 कोटी लोक या देशामध्ये भिकारडे होते आणि तुम्ही त्यांना त्यातले 25 कोटी खाली आणले. म्हणजे 140 कोटीचा देश आणि त्यातले 105 म्हणजे तुम्ही देशाची प्रगती करताय की स्वतः तुम्ही सांगता, सगळं कॉन्ट्रडिक्शन. पण प्रॉब्लेम असा आहे की यांना झोडपण्यासाठी या देशामध्ये लोकशाहीमध्ये दोनच पक्ष असतात, एक म्हणजे सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष. आज दुर्दैवाने विरोधी पक्ष अस्तित्वात नसल्यामुळे हे सगळं झालं. याच्यामध्ये चुका आमच्या आहेत, चुका आमच्या आहेत. दुसरी चूक ही कशामुळे झालेली आहे? EVM मुळे. म्हणजे त्याच्यामुळे EVM साठी आपण जे काही घेतलेला आहे मुद्दा, मी सर्व लोकांचा आपला अभिमान, आणि मी माझे सगळे कामधंदे सोडून, मला शेजवळकरांचा एक 2-4 दिवसा अगोदर फोन आला, मी म्हटलं येतो, माझे खूप अपॉइंटमेंट्स होत्या, कामं होती, परंतु मैं समाज के नजाकत को समजतो. मी म्हटलं बा आजच्या घडीला हे महत्वाचं आहे, बाकीच्या मीटिंग सोडा, मी रद्द केला आणि इथं आलो, ही गरज होती मला. अशाच पद्धतीने त्या दिल्लीला त्या ह्यांनी बोलावलं होतं, ते आपले वामन मेश्रामनी. खरं म्हणजे मला फक्त निरोप आला की असा असा आहे बाजूचा, मी गेलो तिथे.
त्याला तिथं लोक अक्षरशः म्हणजे लाखभर लोक तरी होते. मुंबई लोकांची धावपळ वगैरे सर्व कमी आणि हे मान्य करतो, परंतु जी काही आलेली आहे ती महाराष्ट्रातल्या प्रत्येक पुढच्या अधिवेशन पुढचं जेव्हा आपलं असेल त्यावेळेला तुमची आणि माझी सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे की प्रत्येकाने 10-100 माणसं कमीत कमी सोबत आणावी, त्याच्याशिवाय हे होणार नाही. लोकशाही वाचवण्याची ही सगळ्यात शेवटची संधी आहे. आपण एक पहिले गोष्ट म्हणजे मान्य केलं पाहिजे या सगळ्या याच्यामध्ये. आजच्या घडीला परिस्थिती अशी आहे की पेट्रोल डिझेल याची महागाई आहे. सरकारी उपक्रमाच्या संदर्भामध्ये मी ऑलरेडी बोललो आहे तुमच्या समोर. त्याच्यानंतर आता जर हे जर पुन्हा आले सत्तेमध्ये, मी तुम्हाला धोके सांगून ठेवतो काय काय होणार, नंतर मला सांगू नका किंवा आम्ही तुम्हाला सांगितलं, तुम्ही मला सांगितलं. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मुंबई केंद्रशासित करणार आहे. मला अत्यंत आतल्या गोटातून समजलेलं आहे की मुंबई केंद्रशासित करणार आहेत. मग मुंबई केंद्रशासित तयार केलं, आजच्या घडीला देशातला क्रमांक 1चा कर देणारं राज्य हे मुंबई आहे, महाराष्ट्र आहे. मग महाराष्ट्रापासून जर मुंबई यांनी केंद्रशासित केली, कारण तुम्ही आम्हाला दिली नाही का गुजरातला मुंबई, ठीक है साला अभी हम इसको अलग ही कर डालते, सेपरेट ना तुमको ना हमको, ये सेपरेट. हे यांचं पहिलं षडयंत्र आहे, सगळ्यात पहिली गोष्ट. आणि त्याच्यानंतर मग महाराष्ट्राच्या हाल तर कुत्रा खाणारी पहिली गोष्ट, आम्ही स्वतःच राहायला तयार नाही वैदर्भीयन लोक या विदर्भ महाराष्ट्रामध्ये, कारण विदर्भ जे स्वतंत्र राज्य होतं भीमरावजी, आम्ही यांच्यासोबत जोडल्या गेलो 1960ला, स्वतंत्र राज्य असलेला दर्जा आम्ही सोडून दिला, यांच्यासोबत जुळलो. 12 कापड गिरण्या होत्या 1960 ते 2009 पर्यंत आमच्या 12 कापड गिरण्या बंद पडल्या, 27 सूत गिरण्या बंद पडल्या, 12 साखर कारखाने आमचे बंद पडले. हा, आणि कापूस आमच्याकडे असून कापड गिरण्या इचलकरंजी इकडे गेल्या. हा, अशी परिस्थिती आहे. विदर्भ 1960 साली जेव्हा आम्ही आमच्यासोबत जुळलो त्यावेळेला 3.25 कोटी लोकसंख्या होती 1960ला. आज 2023 63 वर्ष झाले आहेत शेजवळकर. 63 वर्षामध्ये लोकसंख्या 3.25 कोटीवरून किती कोटीवर जायला पाहिजे होती? किमान 6-7 कोटी, 2.75 कोटी झाली आहे. 50 लाख लोक आहेत, संख्या कमी झाली आहे. तुम्ही म्हणा असं कसं झालेलं आहे का? विदर्भामध्ये मुलं पैदा होणं बंद झालेलं आहे का? काय झालेलं नाही आहे. विदर्भामध्ये कारखाना नाही, उद्योग नाही, काही नाही. पोरं आम्ही कोणत्या भरोशावर ठेवणार की तू जाऊ नको विदर्भ सोडून. सगळे लोक कोटी ते झालेलं आहे 205 लाख कोटी, त्याची व्याज द्यायची केंद्र सरकारची अवकात नाही. फक्त एक असा हे इल्युजन तयार करून टाकलेल्या लोकांसमोर, हे निवडणूक संपू द्या, हा देश उद्ध्वस्त झालेला तुम्हाला दिसेल. कारण जर व्याजच देऊ शकत नाही तर तुमचं कर्ज घेतलेलं जे आहे विदेशाकडून तर होणार. आणि कर्ज कशासाठी घेतायत? कारण कर्ज घेतलं म्हणजे कशासाठी घेतलं आहे कर्ज? कन्स्ट्रक्शन करायला. आमचं एकच छोटं उदाहरण देतो तुम्हाला. नागपूरवरून मुंबईला समृद्धी महामार्ग काढला. हो, नागपूरवरून मुंबईला यायला 2 मार्ग ऑलरेडी आहेत. नागपूर अमरावती अकोला हा मार्ग आहे, नागपूर वर्धा हा मार्ग आहे, 2 मार्ग होते. ते मार्ग असताना तिसरा काढला. किती रुपयात? 75,000 कोटी रुपयामध्ये 600 किलोमीटरचा रस्ता. शेजवळकर 150 रुपये, 150 कोटी पर किलोमीटरचा रस्ता आहे.
म्हणजे केवढा पैसा खाल्ला असेल ते समजून घ्या. तो रस्ता सर्वे केल्यानंतर ज्या जमिनी होत्या शेतकऱ्यांच्या, त्या शेतकऱ्यांना पकडलं आणि ह्याची जमीन आहे, त्याला सांगितलं तू जमीन विकतो का? तो शेतकरी म्हणे 5 लाखाची जमीन, नाही नाही विकणार नाही. अरे विक विक, हा 10 लाख, त्यांनी 10 लाख दिले, विकत घेतले. त्या जमिनीने 5-5 कोटी वसूल केले. तो भ्रष्टाचार वेगळा. पण हे विकास का करतायत, कन्स्ट्रक्शन का करतायत? कारण ते केलं म्हणजे पैसे खायला मिळतात. 75,000 कोटी 10% खाल्लेत, किती पैसे खायला मिळतात? 7,500 कोटी. म्हणजे यांनी 55 लाख कोटीवरून 205 लाख कोटी कर्ज केलं, म्हणजे 150 लाख कोटीवर 10% पैसे खाल्ले असतील तर 15 लाख कोटी खाल्ले. Bhajap is the most cash rich party. तुम्ही यांना पैशाने हरवू नाही शकत. एकच लक्षात घ्या, ह्यांना हरवता येते लोकशाही पद्धतीने, ते म्हणजे मुंडक्यांच्या संख्येने. जोपर्यंत मुंडकी जाणार नाहीत मतदानाला, एक एक जण खेचून काढा घरातला आणि मतदान करायला लावा. आणि त्याच्यानंतर मतदान जर करायचं असेल तर ते जर EVM मध्ये करत असाल तर EVM मध्ये हॅक नाही होत, EVM programming केल्या जाते. त्याच्यामध्ये ते पाहतात आपल्या विरोधात किती टक्के लोक आहेत, अरे यार 10%, 15%, तर त्याला 15% प्लस हे देऊन टाकतात. दोनच उदाहरणं देतो तुम्हाला टेक्निकली समजून सांगायचं. म्हणजे आपण भाजीवाल्याकडे जातो, भाजी घेतो, तर भाजी घेताना तो आपण काय करतो, तो आपल्या त्या टोपली देतो, पण ती त्याला झिरो करतो आणि टोपली हातात देतो. अरे पण त्या टोपलीचं जे 50 ग्रॅम वजन आहे ते त्या मशीनने घेतलाय ना ऑलरेडी, आणि मग तुम्ही त्याच्यावर ठेवता. आपण पेट्रोल पंपावर जातो, तो ते साहब देखो झिरो देखलो, आपण झिरो पाहतो. पण आपण पाहिलेले आहेत अनेक व्हिडिओ की त्या पेट्रोल पंपामधून 1000 mlच्या ऐवजी 950, 980 ml देतात, 15-20 mlची घाटा करतात. जर ते कमी करू शकतात तर जास्तही करू शकतात, because it is digital thing. हा माझा जो मोबाईल आहे, या मोबाईलच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगतो की दोन्ही तो एक आला होता इथला मुंबईचा कोणी एक्सपर्ट, सायबर एक्सपर्ट, त्यांनी दोन मोबाईल माझा आणि माझ्या मित्राचा बंद करून ठेवला, बंद केला, स्विच ऑफ केला. आणि त्यांनी त्याच्या मोबाईलवरून माझ्या मोबाईलचा नंबर टाकून त्या दुसऱ्या माझ्या मोबाईलच्या मित्राच्या टाकला की तू महामूर्ख आहेस. आम्ही दोघांनी मोबाईल चालू केले, तो म्हणजे वाचा मोबाईल, त्याच्यात दिसलं की प्रकाश पोरेंनी मला SMS पाठवला की मी महामूर्ख आहे. नंबर कोणाचा? प्रकाश पोरेचा. त्याला मिळाला. तो म्हणतो जर बंद मोबाईलमध्ये होऊ शकते, याच्यात का नाही होत? याच्यात होतेच, ही वस्तुस्थिती आहे. वाय आमचं साधं आणि सरळ म्हणणं आहे, तुम्हाला EVMचा फार शौक आहे, EVMचे बी करो, तुम्ही त्याला प्रिंटर लावता, एक म्हणजे 5% प्रिंटर का 100% प्रिंटर लावा, आणि 100% प्रिंटर VVPAT नाही, साधा प्रिंटर लगाव 5000 रुपये का, डुप्लिकेटमध्ये लावा, कागद टाकत आहे कंटिन्यू स्टेशनरी. इकडे जो बटन दाबला, इकडे पंजा दबाया, उधर प्रिंट हो जाएगा पंजा, डुप्लिकेट में निकलेगा. एक त्यातली काढा, फोल्ड करा, बॅलेट बॉक्समध्ये टाका, दुसरा तो घरी घेऊन जाईल. तुम्हाला काय तकलीफ आहे भाई? तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आणि एकच लक्षात घ्या, शेवटचं बोलतो, मला सांगा, आता रामाचं प्रतिष्ठा झाली आहे देशामध्ये, आता राम राज्य आलाय ना, आलाय की नाही? आलाय. आमचं म्हणणं आहे तुम्ही रामाने दाखवलेल्या रस्त्याने झाला ना, अहो, एका माणसाने सीतेच्या बद्दल शंका व्यक्त केली, रामाने तिला अग्निपरीक्षा द्यायला लावली. अरे इथे लाखो करोडो लोक तुमच्या EVM बद्दल शंका व्यक्त करतायत, तुम्ही अग्निपरीक्षा द्या ना, तुम्हाला काय घेणं? हो, कोण आहे निवडणूक आयुक्त? अरे लोकशाही आहे, आमच्या निवडणूक आहेत, आम्ही मताला येतो म्हणून का तुझं पद आहे, आमचंच नसतं, लोकशाही नसली तर तू कसा बसणार आहे तिथे? तर त्यामुळे आम्ही बघितलं सगळे अकोल्यात जो तो मला, आम्ही तर पत्रकार, आम्ही सगळ्यांना भेटतो, 100 लोकांपैकी 80 लोक म्हणतात नाही नाही भाऊ ते हटवा, त्याशिवाय जमत नाही बरं. तर अशी परिस्थिती असताना जर एका माणसाने शंका उपस्थित केल्यानंतर जर अग्निपरीक्षा होऊ शकते, तर इथे करोड लोक करत असताना EVM नको किंवा EVM बी रखो, इकडे हे बी करा. कारण साधं सरळ आहे, अनेक 20,000 कंप्लेंट शिल्लक आहे त्यांच्याकडे आज निवडणूक आयुक्ताकडे, 20,000 कंप्लेंट. त्याची हे नाही कशाच्या कंप्लेंट आहेत की बा जिथं त्या बूथवर फक्त 1500 व्होटिंग झालं आणि काउंटिंग करताना 1680 1650 मतं, अरे अशा कशा आले जास्तीचे मतं? 1500 तिकडे झालं तर 1500 गेला आणि टाकलं 5% 10% त्याला कमांड दिली, त्यांनी तेवढं वाढून दाखवले साधे सरळ मतं. हा, आणि 21 लाख EVM बेपत्ता आहेत, गेल्या कुठं? त्याचं उत्तर का नाही आहे? आणि 20,000 केसेस कंप्लेंट तुमच्याकडे पेंडिंग पडलेले आहेत, त्याचं उत्तर नाही आहे. निवडणूक आयुक्त शेषनच फक्त एक शेवटचा मिळाला होता, हे बाकीचे सगळे जे आले ते हे भडवे आलेले आहेत, साधा आणि सरळ. हे सगळे चोर लफंगे मोदीचे दिवाणजी आलेले आहेत, त्यांना पाठीचा कणा विसरला नसलेले लोक आलेले आहेत. त्यामुळे आपण सर्व लोकांनी जर राजकीय आपल्याला जर भवितव्य आपल्याला जर समजत असेल, भविष्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं असेल, देशाची लोकशाही जर वाचवायची असेल, तर आपल्याला बाकी सगळे कामं धंदे सोडून याच्या मागं आपलं लागणं हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे या दृष्टिकोनातून. आणि बाकीचे जे इथं मैदानात बसले याही लोकांना सांगतो, आता वर्षभर जर यांचं काही नाही आहे, काही होणार नाही. उपोषणा वगैरे हा फालतू गोष्टी आहे सध्या. का फालतू आहे? कारण असं आहे, उपोषणाचा मंत्र आपल्याला महात्मा गांधींनी दिला. महात्मा गांधी उपोषणाला बसल्यावर इंग्रज घाबरायचं, कारण त्यांच्यामध्ये नैतिकता होती. ही नैतिकता विसरलेलं, विकलेलं, कोळून प्यायलेलं सरकार बसलेलं आहे. यांच्या समोर उपोषण करण्याचा काहीही उपयोग नाही. यांना एकच भाषा समजते, ती म्हणजे दंडुक्याची. जर यांनी जर EVM हटवले नाहीत तर एकच मोहीम काढायची, EVM ची मशीन घ्यायची, पटकायची, फोडून टाकायची, बस. That is the only answer. एका मतदारसंघामध्ये 2000 ठिकाणी 2000 साधारणतः बूथ लागलेले असतात. 2000 पैकी 500 बूथ फोडले, election will be withheld, election will be withheld. पुन्हा त्यांना EVM त्याची दास्तुरी तारीख घ्यावं लागणार आहे. आणि असं बराबर झालं तर यांना झक्क मारून हे पद्धत बदलावी लागणार आहे. त्या दृष्टिकोनातून जबाबदारी समजा. आणि तुम्हाला माहितीसाठी सांगतो, त्या वेळेला नागपूरच्या अधिवेशनामध्ये असाच नालायकपणा चालू होता. मी त्या गॅलरीमधून बोंबललो, आपल्या कानावर आलं का नाही, चिंता मत करो आप, सगळे तुरुंग फुल आहेत, राज्यातले तुरुंग फुल आहेत, देशातल्या सगळ्या तुरुंगाची आकडेवारी शेजवळकर आपण छापूया उद्या, त्याची कॅपॅसिटी आणि भरले किती. त्याच्यामुळे चिंता नका करू, काही अटक फटक कोणी करत नाही आहे. मलाही त्या दिवशी अटक नाही केलं त्यांनी एवढं केल्यानंतर. तर त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये लोकशाही जर वाचवायची असेल, आपल्या मुलाबाळांच्या समोर आपल्याला नतमस्तक म्हणजे काय म्हणतो त्याला मुंडी खाली घालायची नसेल, कारण पोरं म्हणतील ना की एवढं होत असताना तुम्ही काय झोपले होते का? त्याच्यामुळे आपली सगळ्यांची प्रामाणिकपणे अत्यंत जबाबदारी आहे की या सगळ्या संदर्भामध्ये आपण हे सगळे प्रश्न उचलले पाहिजे. एवढं या संदर्भामध्ये बोलतो. मी आभार व्यक्त करतो शेजवळकरांनी, त्यांनी मला इथं येण्याची बोलायची संधी दिली आपल्यासमोर. धन्यवाद पुन्हा.